नमस्कार मंडळी, आज आहे आमच्या गावची जत्रा. श्री समर्थ बाबुराव पाटील महाराज देवस्थान.
तर सालाबादप्रमाणे आपल्या मामाच्या गावची जत्रा भरलेली आहे.
सालाबादप्रमाणे यंदाची जत्राही खूप जोरदार झाली बरं का.
देवळाली प्रवरा. आणि आम्ही आलो आत्ता घाई गडबडीत दर्शनाला,
खूप धावपळीत दर्शन घ्यायला आलोय, कारण आपले पक्षी आलेले आहेत.
कारण रात्री उशिरा यायला जमणार नाही.
भाच्यांना घेऊन आले, आईला घेऊन आले, मुलगी, मी सगळेच आलोय.
तर नारळ.
देवाचं दर्शन झाल्यानंतर म्हटलं चला जरा फेरफटका मारूया. पोरींना काही घ्यायचं असेल तर घेतील, काय खायचं असेल तर खातील. खूप छान छान असे स्टॉल लागलेले होते.
इकडे बघायचं.
ऑक्साईड ज्वेलरी होती, बेंटेक ज्वेलरी होती. मुलींना म्हटलं बांगड्या घ्या, कानातले घ्या.
चला आता पोरींना काय काय शॉपिंग घ्यायची ते चाललंय.
पोरींना म्हटलं अगं वर्षातून एकदा जत्रा येते, काय घ्यायचं ते घ्या. पण पोरी कशाच्या काहीच घ्यायला मागत नव्हत्या, फक्त फिरायला आलेल्या.
तर आता जत्रा फिरून झाली. मुलींना पाणीपुरी पावभाजी खायची होती आणि म्हटलं चला आता घरी जाताना वडापावचं पार्सल घेऊन जाऊ. तर हे दादा बेलापूरचे आहेत आणि बेलापूरची भजी खूप प्रसिद्ध आहे म्हणजे आमच्या भागामध्ये. म्हणजे कुणी श्रीरामपूरला गेलं, देवळालीची लोकं ही बेलापूरला आवर्जून भजी खाण्यासाठी जातात. प्रसिद्ध भजी आहेत बेलापूरमध्ये, कुठेही खा.
खूप मोठे मोठे पाळणे आणि या पाळण्यांमधले बरेच प्रकार ज्याच्यात मी कधी बसलेली पण नाही आहे, कारण मला चक्कर येते. आता हे लांबूनच शूट करावं म्हटलं.
बघा काय भारी जत्रा भरली.
कुस्ती लावण्यासाठी मैदानात आले महाराष्ट्र केसरी गुलाब बर्डे.
आत्ता निघालोय आम्ही घरी आणि रस्त्याच्या कडेलाच कुस्त्या चालू होत्या.
इथे कुस्त्या खेळतायत.
अंधार पडायला लागलेला होता. भाच्या आई पुढं गेले, आम्हाला घ्यायला भाऊ येणार होता, म्हणून आम्ही निवांत चाललोय आता.
चला मंडळी, जातो आता घरी. अंधार पडायला लागलाय आणि मळ्यात जाताना जरा वाघांची भीती आहे. चला तर आजची आमच्या गावची जत्रा कशी वाटली, आमच्या मामाच्या गावची जत्रा कशी वाटली नक्की सांगा. कमेंट्स करा, लाईक करा.
असे मुखवटे बघून मला गेल्या वर्षीच्या व्हिडिओची आठवण झाली, जी जत्रामध्ये खूप धमाल केली आम्ही.